नमस्कार सगळ्यांना. तर आलोय आता लग्नात आणि सुरुवात वरमायपासून केली आहे, है का नाही?
हम्म
लग्न आहे संध्याकाळी सात वाजता, आता पाच वाजलेत, अजून दोन तास टाइम आहे.
सात वाजता. हम्म.
पोचलो आम्ही आता आणि व्हिडिओला पण चालू केलं. तर कुठं गेल्या बरं? हा, आग्राचं निमंत्रण होतं.
हा, आग्राचं निमंत्रण केलं, आल्या, मला बघून छान खूप आनंद झाला म्हणून सगळ्या आल्या.
हा ना, आहे तर तुम्हाला आत्या दाखवते, म्हणजे लक्षात येईल, लक्षात येईल म्हणजे की ह्या कोणाच्या मुली आहेत.
हम्म. हा, गेल्या आत्या आता मग.
आता इकडे ह्या पण मावशी आहेत. तुम्ही दोघी सख्या बहिणी?
हो, सख्या हो.
सख्या बहिणी. हो, सेम आमच्या म्हात्र्यासारखं दिसतात का नाही? म्हणजे आमच्या आजी होत्या त्यांच्यासारखं दिसतात का नाही?
हो.
चष्मा ही आणि सगळी सेमच दिसायला येतं आहे का नाही? सगळी अशी गोरी पान, अशी छोट चेहरा वगैरे असं सगळी सेमच दिसायला येत.
हो हो हो, सेमच दिसायला.
बाकीचे अजून कुठे गेले बरं?
बाकीच्या बाहेर गेल्या.
चाललंय सगळ्यांचं.
चल की बाहेर जाऊ आता सगळे आपण.
ह्या दोघींमध्ये
हा, ह्या मावशी.
बापूंची बहीण आहे.
हा, माहिती आहे सगळ्यांना, ओळखतात ह्यांना.
हा, समद्याला माहिती इथं.
आणि ह्यांच्या ल्या- नातीचं लग्न आहे का नाही?
हा, सगळ्या सगळ्या इथं, सगळ्या आहेत.
तर आणि चार मुली आहेत तुम्हाला, आहे का नाही?
हा, पाच आहेत, पाच.
पाच पाच आहेत होय, बरं.
चारच सांगते, पाच म्हण की.
दोन मुलं आहेत, पाच मुली इथं.
ह्या पण मावशी आहेत इकडं.
हा, मग काय तर.
बहिणी आम्ही सहा जणी.
नातीचं लग्न आहे, सगळ्या आजी आहेत, आहे का नाही?
हा,
सहा जणी बहिणी आम्ही.
ही आणि खाया त्याची मुलगी.
हा.
आता आता थोरलं कोण ह्यातलं?
थोरलं बनसोड्याची.
बाई या गेल्या बाहेर.
तुमच्यात पाच जणी.
आमच्या पाच जणीतच ना बाई.
पाच जणी.
लीलाबाई.
बाई या.
मोठी ती सायकल बसलेली ती
हा, राशींच्या.
हा.
नाशिंच्या.
हा, इकडे ह्या मावशी पण आहेत आणि ह्या सगळ्यात छोटे आहेत, हाय का नाही?
हे दोन नंबर. हा,
त्या सगळ्यात छोटे.
सगळ्यात म्हणजे ह्या सहा जणी सगळ्यात छोटे आहेत.
हम्म.
तर आता बघ, हा सगळ्या,
मावश्यांच्यात म्हण की, बापूंच्या बहिणींच्यात म्हण ना, ती छोटी आहे.
हा आता सगळ्यात थोरलं बनसोड्याच्या मावशी
हा.
सगळ्यात मोठी.
आहेत इकडं आहेत. आता मावशा आहेत, मावशांच्या सुना आहेत, सुनांच्या आहे का नाही?
सगळे आल्यात लग्नाला.
सगळे आल्यात इथं. इकडं ह्या पण ताई आहेत,
कोणाचं काय?
बसले ते सगळे सगळे आल्यात आहेत, पण आता जशी भेटतील तशी दाखवू.
आता घरी राहणारा बघ तर हेडी.
हो हो ना.
आमची गेली, तमकी गेली, सखूबाई तर घरी बसून बघ.
तिथं बाहेरच काढायचा व्हिडिओ, सगळे
उद्याच्याला लगेच फोन.
सगळी काढू की काढू की.
सापडते पटकन. त्यांनी किती क- तयार केले ते. होय, अण्णांनी म्हाताऱ्याने एवढी माणसं तयार आणि काय
हो. हे काय इकडे बसलेले ते जाऊचे.
कुठले हो?
वहिनीला आण फुल.
ये ना वहिनी मध्ये. दाजींचे कुठे आहेत आले?
तुम्ही जसं थोरलं धाकटं असं उभं राहिलाय ना, बघा ह्या पाचची पाच जणी कशा उभं राहिल्यात आहेत.
नंबर मी राहिलोय नंबर. दोन नंबर, तीन नंबर.
हा, तर ह्या एक दोन तीन चार आणि ह्या पाच आणि ह्या भाऊजे.
भाऊजाई.
हा, तर ह्या पाच जणी बघा ह्या. अं, त्या मावशी कुठे गेल्या बरं? थांबा, त्या मावशी येतात इथं. हा, ह्या आजीच्या लेकी, ह्या मावशींच्या पाच जणी.
पुढे ये की वहिनी. मी मला वाटतं मी बी लेक म्हणले.
<laughs> नाही, तुम्ही सुनबाई सांगितलं की सेम दिसतात का नाही सगळ्या?
ह्या आजीच्या नाती.
वहिनी थोडं सेंटरला येऊन काढा ना.
आणि इकडं पण आहेत, ह्या मावशी आहेत राजुरीच्या, भिगवणच्या आहेत, त्या पण राजुरीच्या.
हा, सगळा गोतावळा जमा झालाय बघा. आमच्या नातीचं लगीन आहे. हा, सगळी जण आम्हाला लाईक करा बघा.
आ. तरी अजून सगळी गोळा झाली नाही एका जागेवर.
मस्त मस्त सगळे आले ती, अजून लय येणार आहेत, अजून लय यायचे ती.
अजून लय कम लय यायचे ते अजून अजून लय यायच्यात अश्विनी.
तुम्ही
यायच्यात सगळी यायची.
दाखवून दाखवून कटाळा येईन आणि त्यांना ओळखून ओळखून कटाळा येईन म्हणते किती आहे ते.
म्हणताय ना या आजीचा कसला गोतावळा आहे. हो हो, एक गाव तयार झाले आणि झाले आमच्या आजीचा अन्नाचं नाही.
जेवायला बसलोय आणि डायटिंगला इथं आणि गुलाबजामवर गुलाबजाम घेतात इथं. गुलाबजाम आहे, नंतर बरंच काय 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 आहे.
वडापाव आहे, लय पण वडापाव, गुलाबजाम, पुलाव राईस,
हा, पनीर भाजी बरंच.
पनीर भाजी घ्यायचं थोडी, लय थोडी ते.
तर या जेवण करायला सगळ्या तिकडे बाय हाय, दाजी हाय, ज्ञानो सगळे.
तर आम्हाला बघा नाही पण मेवण्याला पण ओळखी नाहीत काय वहिनी.
तर आता संध्याकाळची वेळ झाली आणि लग्नाचा टाइम झाला.
हे सगळ्यांना घे त्या मावशीला घे.
मावशी ह्या वहिनी मुंबईहून आलेत. मला वाटतं दोन दिवस झाला आला असेल ना.
हो, दोन दिवस झाला आले.
मुंबईवरून आले, आमच्या बहिणीची मुलगी आहे.
बहिणीची मुलगी आहे का नाही?
ही माझी मावशी, ही माझी बहीण.
ही माझ्या लेकी ते दोन
छान डेकोरेशन.
कधी आल्या?
आणि
मी दंग झालती मेहुणच्या, तिच्याकडे लक्ष नव्हतं. आता आले एवढ्यात.
नमस्कार. तर ह्या ताईंनी कमेंट केले होते, आम्ही सकाळी व्हिडिओ टाकला होता, तर कमेंट केली होती की अहिल्यानगरमध्ये कुठे येणार आहे, तर त्यांना
मग मला समजलं की माझ्या घराजवळच निघलं, मग मी लगेच आले.
भेटायसाठी आलेले तर बरं वाटलं बरं का, छान वाटलं. आणि इकडे दादा पण आहेत.
नमस्कार.
हा, दादा पण घेऊन आला दीदीला. हा, आणि खूप छान वाटलं भेटून.
आम्हाला पण सगळ्यात जास्त छान वाटलं.
हा ना,
लवकर लवकर ताईचे पण चांगले व्ह्यूज जाऊ द्या, चांगले फॉलोअर्स वाढू द्या, ताईला चांगला सपोर्ट ठेवा. लवकरात लवकर ताईचे पण सर्व स्वप्न पूर्ण होईल ही इच्छा आहे.
हा, thank you.
आणि लवकरात लवकर घराचं पण तुमचं काम हो पूर्ण, आम्ही पाहतो सगळं.
हा, वास्तुक शांती, वास्तुक शांतीला या
येणार येणार, शंभर टक्के येणार.
नक्की. चालतंय चालतंय.
लय छान दिसतो तुम्ही व्हिडिओ पेक्षा असं रिअल मध्ये अजून छान दिसतो.
हा का?
<laughs> नमस्कार.
दादाला आणि ताईला सोडवायला आलतो तिथं, <laughs> यांची पण गाठ पडली.
बाय बाय.
आहे का? तर खूप छान वाटलं ह्यांना भेटून आणि ताईला दिदीला दोघाला सुद्धा घरी स्पेशल आमंत्रण आहे. आणि वास्तुक शांतीला हो, एक महिन्याने हो, दोन महिन्याने हो, तीन महिन्याने हो, व्हिडिओ बघायचा.
शंभर टक्के,
जरी माझ्या लक्षात नाही राहिलं किंवा अश्विनीच्या, डायरेक्ट दोघा जणांनी आणि मम्मीला घेऊन यायचं.
शंभर टक्के,
हा,
शंभर टक्के.
आणि हा मगाच मम्मीला घेऊन ये.
मम्मीला घेऊन या. <laughs> चालते चालते, बाय बाय.
आणि बाय बाय, चला.
येतो दादा.
खूप छान वाटलं दीदी, तुला पण खूप छान वाटलं. आणि घरी ये शंभर टक्के.
शंभर टक्के.
तिकडं अं, काळूबाईला.
चला बाया, कोणाची थांबा की.
नाही.